नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे यांच्या विरोधात भाजप आमदार महेश लांडगे यांनी मैदानात उतरण्याची तयारी दाखवली आहे. हा मतदारसंघ आपल्यासाठी लकी असल्याचंही महेश लांडगे म्हणालेत. पाहुयात महेश लांडगे नेमकं काय म्हणालेत.
मी छत्तीस आकडा काय आहे, माझा जन्मतारीख सत्तावीस आहे, माझा विधानसभेचा नंबर दोनशे सात आहे आणि शिरूरचा छत्तीस आहे, म्हणजे माझ्यासाठी लक्की आकडा आहे. म्हणजे मी जिथं काम करेल तिथं यश हे शंभर टक्के येतं. तर छत्तीस नंबर या लोकसभेमध्ये भाजपच्या विचारांचा लोकसभेचा खासदार होईल याच्यासाठी मी तो आकडा सांगितला.
तुमच्यासाठी लकी आहे, तुम्ही जिथं उभं राहाल तिथं विजय आहे. मग शिरूर लोकसभा
हे बघा, आमच्यासाठी काल पण, आज पण आणि उद्या पण परत एकदा देशाचं नेतृत्व मोदीजींच्या हातात जावं याच्याकरता आमचे प्रयत्न आहेत.
काल वर्षावरती शिवाजी आढळराव पाटील हे भेटीला गेले होते, मात्र अजित पवार ajitpawar आणि शिंदे, eknathshinde यांची बंद दाराआड एक तास चर्चा झाली.
मला मला नाही कल्पना,
मात्र आढळराव पाटलांना अर्धा अर्धा ते एक तास ताटकळत ठेवावं लागलं. कुठेतरी आढळ आढळराव पाटलांचा पत्ता कट होतोय का महायुतीतून?
मला ही घडलेली काय मला माहिती नाही, कारण मी त्या
नाही, एखाद्या जर कॅन्डिडेटला अशा पद्धतीने ताटकळत ठेवायला लागत असेल,
हे आता तुम्ही सांगताय मला, तुम्हाला तुम्ही सांगताय म्हणून मला कळत आहे. मला बाकीचं त्या अशा गोष्टींमध्ये मी लक्ष बघा, भारतीय जनता पार्टीचा इथं आलेला प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की इथं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असावा, पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं एकच मत आहे, परत एकदा देश सुरक्षितपणे मोदीजींच्या हाती राहावा म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो.
संधी मिळाली तर लढणार का?
भारतीय जनता युतीमध्ये महा हे आमचं जे गठबंधन आहे, जे अलायन्स आहे, याच्यामध्ये ज्या पक्षाला उमेदवारी मिळेल, ज्या पक्ष जे वरिष्ठ लोक ठरवतील, जो खासदार मोदीजींच्या मागे हात वर उभा करेल त्याला आम्ही निवडून आणणार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.